की आपण वाचत असतो त्याच वेळी आपल्यातून एखादा लेखक जन्म घेण्याची शक्यता निर्माण होतात. आपण वाचत असतो म्हणजे एखादा एक चांगला वाचक हा संभाव्य लेखक असतो असं म्हटलं जातं नेहमी. आपण वाचत असतो तर एक लेखक कदाचित आपल्यातून बाहेर येऊ शकतो असं. तर वाचनातला आणि लेखनातला हा एक सहसंबंधच असतो नेहमी सगळीकडं. चांगला वाचक असेल तर तो काही काळानंतर काहीतरी लिहून पाहायचा प्रयत्न करतो आणि तो जर बऱ्यापैकी त्याने निष्ठेने, चिकाटीने, परिश्रमाने तो प्रयत्न करत राहिला तर त्यातून एक चांगला लेखक येऊ शकतो नेहमी. मागे एकदा एका नियतकालिकासाठी मी का लिहितो अशा शीर्षकाचा एक लेख लिहायचा होता मला. तर त्यावेळी मी विचार करत होतो की मी का लिहितो, आणि मग विचार करताना माझ्या असं लक्षात आलं की हा प्रश्न खरं तर फार काय म्हणतात आपण त्याला, त्यात काही अर्थ नाही आहे. म्हणजे एखादा माणूस, मी माझ्या भाषणामध्ये लिहिलं त्या लेखी भाषणामध्ये की एखादा माणूस STमध्ये कंडक्टर होतो आणि निव्वळ चिल्लर पैशांसाठी प्रवाशांसोबत वाद करत सगळं आयुष्य जातं त्याचं, किंवा एखादा लाईनमन असतो MSCBचा आणि तो खांबावर चढून सगळ्यांच्या सगळं जगणं त्याचं सगळं स्टेकला लावून काहीतरी काम करत असतो. ही सगळी माणसं त्या त्या कामामध्ये कशासाठी आलेली असतात, तर त्यातलं एक मुख्य कारण हे असतं की ती अपरिहार्यता असते. आपण का लिहितो असा विचार करताना मला त्यावेळी हेच लक्षात आलं होतं की ती अपरिहार्य गोष्ट आहे म्हणून मी लिहितो. मला असं वाटतं की आपण हे लिहायला पाहिजे, मला असं वाटतं की हे आपण लिहिलंच पाहिजे. मग असं सगळं लिहिताना खूप वेळा असं होतं की लिहिण्याचा जो सुरुवातीचा काळ असतो ना, त्या काळामध्ये इतक्या सगळ्या प्रखर काय म्हणतात आपण त्याला स्पष्ट जाणीव आपल्या मनात नसतात, म्हणजे माझ्या मनात नव्हत्या. म्हणजे खूप सुरुवातीच्या काळामध्ये मी कविता लिहायचो, मागच्या काही 8-10 वर्षांच्या काळामध्ये कथा लिहितो आता, पण मुळात सुरुवात जी केली होती मी ती कविता लिहून केली होती. अनेक वर्ष मी कविता लिहित होतो, अनेक वर्ष लिहित होतो, पण संख्या त्याची खूप कमी होती कवितांची. आणि त्या काळात मी एक कविता लिहिली होती जी मला आठवते अजूनही. त्याच्यात कोणा मुलीला उद्देशून अशी एक ओळ होती की तू आयुष्यात येशील तर जन्माच्या उन्हाचं लख्ख चांदणं होईल. आणि मग नंतर कधीतरी मी ज्यावेळी असं विचार करायला लागलो ना की हे जन्माचं चांदणं वगैरे, जन्माचं ऊन किंवा जन्माचं चांदणं हे सगळं आपल्या आयुष्यात कुठून आलं, कारण असल्या उन्हाचा मला कधी संबंध नव्हता त्याच्याशी, अनुभव नव्हता कधी मला आलेला. 20च्या आत बाहेर माझं वय असेल त्यावेळी मी ही कविता लिहिली होती. आणि असं कोणीही नव्हतं की ज्याच्या तीव्रतेनं कोणीतरी आपल्या आयुष्यात असावं आणि ज्याच्यामुळं ते सगळं ऊन वगैरे जाणवावं, असं माझ्या आयुष्यात त्यावेळी कोणी नव्हतं. त्या वयाची अशी एक काहीतरी मागणी असते, त्यातून असल्या कविता लिहिल्या जातात. हे नंतरच्या काही काळात माझ्या लक्षात आलं. खूप साऱ्या कविता अशा ज्या प्रेमकविता असतील किंवा निसर्गपर कविता असतील, असं खूप सारं त्या काळात मी लिहिलं.
म्हणजे असं मी काही लिहित होतो हे सांगताना किंवा त्या त्या काळातलं काही आता जर समोर आलं माझ्या आणि मी वाचायचा प्रयत्न केला तर मला गंमत वाटते बरीचशी. ह्या सगळ्या गोष्टी अनुकरणातून येतात असं नंतर माझ्या लक्षात आलं. कुठली तरी आवडत्या त्या त्या काळात वाचलेली एखादी प्रेम कविता असेल, ती आवडली तर आपण त्या पद्धतीचं लिहायचा प्रयत्न करतो. किंवा हिरवे हिरवे गार गालीचे हरितृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती, असलं काहीतरी वाचलं की आपल्याला वाटतं आपण अशी निसर्ग कविता लिहून बघूया एखादी. पण हे काय फार खरं नाही असं नंतर माझ्या लक्षात यायला लागलं. आणि मग कधीतरी मला असं वाटलं की आपण का करतोय, म्हणजे माझ्या भोवतालात ना सुंदर मुली आहेत, ना माझ्या भोवतालात ना असा खळाळता ओढा आहे, ना नदी आहे, ना डोंगर आहे, ना ती कुठला समुद्रकिनारा आहे, ना काहीच नाही आहे. आणि मग मला वाटलं की हे जे आपण इतकी वर्ष लिहित आलो हे सगळ्या कृतक गोष्टी आहेत, हे काय फार खरं नाही आहे. आणि मग असाही विचार करायला लागलो मी की जर हे नाही लिहायचं तर मग काय लिहायचं. आपण असं अनेकदा बघतो की सरसकटपणाने खूप माणसं एक असे क्लिशेड प्रकारचे पॅटर्न असतात लोकांच्या लिहिण्याचे अनेकदा. म्हणजे प्रेमकविता लिहिणारी माणसं म्हातारी झाली तरी प्रेमकविता लिहित राहतात, असं होतं ते. म्हणजे ते काही वाईट गोष्ट असते असं नाही, पण असं होतं की एका ठराविक याच्यातून ते सगळं जात राहतं असं. आणि मग मला असं वाटलं ना की या सगळ्या गोष्टी जर आपल्या भोवतालात नसतील तर आपण हे का लिहितोय? म्हणजे सगळं माझ्या भोवतालात काय आहे तर मग ते बंद पडलेले हापशाचे दांडे आहेत. हापशे असतात होते आमच्या गावात, त्याचा दांडा मोडायचा, ते बंद पडायचे, पाणी नाही मिळायचं, अशा फरलांगभर रांगा लागायच्या पाण्यासाठीच्या हापशांवरती, आडांवरती. लाईट धड नाही, रस्ते धड नाही आहेत, चिखल होतो सगळा, कडाकडा भांडणारे लोक आहेत, शिव्यागाळी करणारे लोक आहेत भोवतालात सगळे. आणि हे सगळं असं असताना आपण काहीतरी असलं लिहितो, तुझ्या स्मरणाचा अत्तर व्हावं वगैरे असं. तर मला वाटलं की हे बरं नाही आहे. काय काय असतं आपल्या ह्याच्यामध्ये, सगळं हे असंच असतं. कोरडा ओढा असतो, आटलेल्या विहिरी असतात, दरवर्षी उद्ध्वस्त होणारा शेतकरी आहे, सगळ्या ज्यांच्या भाळावर जन्मभर अशा व्यथांच्या रांगोळ्या असं त्याचा उल्लेख केलेला आहे कोणीतरी, मला वाटतं नेमाडेंनी. अशा सगळ्या बायका आहेत की ज्यांना प्रचंड सोसावं लागतं आयुष्यभर, ना. सगळी तरुण आहेत माझ्या सकट. म्हणजे मला 30 वर्षाचा झालो तरी मला कळत नव्हतं की कशासाठी, म्हणजे आपण काय करायचं. त्याला कसलाही आशादायक भविष्यकाळ नाही, नीट वर्तमान नाही, अशा सगळ्या गोष्टी होत्या माझ्या भोवतालात. आणि मग मला असं वाटलं त्यावेळी की आपण यांच्याबद्दल लिहायला हवं, या सगळ्या गोष्टींबद्दल. आपल्या भोवतालातले सगळे कोलाहल असतील, त्यातले स्तर असतील, त्यातले व्यथा असतील, तर ते सगळं आपल्या कवितेनं, आपल्या लेखनानं मांडायला हवं असं मला वाटायला लागलं. मग अशी मी जी उद्धृत केली कवितेची ओळ, जन्माचं ऊन वगैरे, ती कोणातरी मुलीबद्दल लिहिलेली होती. आणि मग मी विचार करायला लागल्यावर माझ्या असं लक्षात आलं की अशा मुली नाही आहेत. माझ्या भोवताला कशा प्रकारच्या मुली आहेत, कशा प्रकारच्या स्त्रिया आहेत, एकूण स्त्रीजात कशा पद्धतीनं जगते हे ज्यावेळी बघायचा प्रयत्न केला मी, त्यावेळी मग माझ्या लक्षात आलं की निव्वळ बायकांना छळणारे पुरुष आहेत माझ्या भोवतालात. म्हणजे मी एक असा माणूस पाहिला होता माझ्या शेजारचा की जो असा बाहेरून आला की त्याची एक छोटी अशी लहानसनीची बायको होती, तिला असा उचलून भिंतीवर चेंडूसारखा फेकताना मी एकदा त्याला पाहिला. असे खूप सारे खूप छळ करणारी माणसं होती बायकांची आणि ते निमूट सहन करणाऱ्या बायका होत्या. आणि हे सगळीकडे सरसकट होतं, माझ्या घरात होतं, माझ्या शेजारी होतं, माझ्या बाहेर गावात होतं आणि सगळीकडे. हे सगळं कुठपर्यंत लांबवता येईल देश पातळीपर्यंत. म्हणजे काय लिहायला पाहिजे, कुठल्या गोष्टी ऐरणीवर आणायला पाहिजेत, हे याच्याबद्दल जेवढ मी विचार करायला लागलो. मग मी एक कविता त्या काळात लिहिली होती, जन्मकाळ असं तिचं शीर्षक होतं, की रात्र काळी, घागर काळी, रान काळं, डोह काळा, जातं काळं, तवा काळा, चूल काळी, धूर काळा, कपाळ काळं, गोंदण काळं, आभाळ काळं, माती काळी, चोळी काळी, ठुशी काळी, साज काळा, संग काळा, सोस बाई भाळावरती लख जहरी नाग काळा. एक नाग असतो बायकांच्या कपाळावर इथं बसलेला, कुंकाच्या रूपात, कुंकवाच्या रूपात किंवा अजून काय असा. हे मला असं वाटतं नेहमी की लिहायला पाहिजे. आपण आपल्या बायकोबद्दल प्रेमाने लिहितो किंवा आपल्या नवऱ्याबद्दल बायका प्रेमाने लिहितात, ठीक आहे, हरकत नाही, पण त्या पलीकडे जाऊन सुद्धा त्या सगळ्या गोष्टींच्या त्या व्यवस्थेचं पदर आपण उकलायला पाहिजेत असं मला नेहमी वाटतं. ही कविता आत्ताची जी वाचली मी, ते ज्यावेळी मी आता वाचायला लागतो त्यावेळी मला <clears throat> असं वाटतं की आपण थोडाफार कवी होण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला असंही आता नेहमी वाटतं की आपण कवी असतो म्हणजे आपण प्रत्येक वेळी प्रेमकवी असण्याची गरज नसते. कवितेनं स्वतःच्या किंवा लोकांच्या सुखाची, त्यांच्या मनोरंजनाची जबाबदारी घ्यायची फार काही गरज नसते. सुखाची कविता करायला हरकत नसते, पण माणसांच्या दुखण्यावर बोट ठेवून ते असं समोर जगाच्या ऐरणीवर मांडण्याची जास्त गरज आहे. आपल्या आसमंतातल्या सर्वस्तरीय जखमांबद्दल कवींनी, लेखकांनी बोलणं आवश्यक आहे असं मला नेहमी वाटतं. मागच्या काही काळापासून ज्या प्रकारचा काळ आपल्या भोवतालात आलेला आहे त्याची नोंद घेणं कवी म्हणून, लेखक म्हणून हे मला फार गरजेचं वाटतं. ती जबाबदारी वाटते मला नेहमी. पूर्वी कविता लिहायचो तेव्हाही आणि आता कथा लिहितो त्याही काळात अनेक अर्थांनी अतिशय संक्रमणाचा असा काळ.